सीन 2. आज रियाला 13 वर्ष पूर्ण झाले आहे. आज रियाच्या वाढदिवसानिमित्त तिचे आई वडील रियाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी नयन आश्रमात जाणार आहे. आश्रमात गेल्यावर.
आज आपल्या मुलीचा वाढदिवस आहे. आपण हिचा वाढदिवस नयन आश्रमात करूया. चला तर. नमस्कार. आमच्या मुलीचा वाढदिवस आहे. आम्हाला हिचा वाढदिवस तुमच्या नयन आश्रमात साजरा करायचा आहे.
ही तर आनंदाची गोष्ट आहे. चालेल ना, मी मुलांना बोलवतो.
उठ सावकाश. या अशा मुलांचे आयुष्य किती अवघड आहे. हे इतकं सुंदर जग त्यांच्या डोळ्यांनी बघू शकत नाही. आपल्याला कधी संधी भेटली तर आपण यांची मदत नक्कीच करू.
रिया आणि तिची मैत्रीण शाळा सुटल्यावर घरी येताना ॲक्सिडेंट होतो. सिटी हॉस्पिटलमध्ये.
रियाचा ऍक्सिडेंट झाल्यावर डॉक्टर तिच्या आई वडिलांना कळवतात.
हॅलो, हां, सिटी केअर हॉस्पिटलमधून बोलतो. तुमच्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला, तर तुम्ही लवकरात लवकर इथे हॉस्पिटलमध्ये या.
अरे रियाची आई, चल लवकर. काय माहीत रियाचा ऍक्सिडेंट झालाय, लवकर बोलवलंय. तू चल फक्त. ते काही माहीत नाही, फक्त घाईत चल. कोणी बोलवलं? डॉक्टर, काय झालं ते?
ॲक्सिडेंट झालाय, तुम्ही इथं बघून घ्या.
अहो, झालं काय?
ओटीमध्ये.
काय झालं डॉक्टर?
घाबरू नका. तिचा ॲक्सिडेंट झाला, तिच्या डोक्याला खूप मार लागला आहे आणि तिचं रक्त पण खूप वाहिलं आहे. मला तुम्हाला सांगताना खूप वाईट वाटतंय, तिचा ब्रेन डेड झालेला आहे.
ब्रेन डेड म्हणजे काय डॉक्टर?
ब्रेन डेड म्हणजे शरीरातील ब्रेन त्याचं कार्य करण्याचं बंद करतो, परंतु शरीरातील बाकी अवयव त्याचे कार्य पूर्णपणे चांगल्या प्रकारे करू शकतात.
डॉक्टर, काही करा पण माझ्या रियाला वाचवा प्लीज.
त्यासाठी तुम्ही ऑर्गन डोनेशन किंवा अवयवदान करू शकता.
ऑर्गन डोनेशन म्हणजे काय डॉक्टर?
ऑर्गन डोनेशन म्हणजे शरीरात मृत्यूनंतरही शरीरातील काही अवयव काही काळासाठी कार्य करू शकतात, तर ते अवयव आपण दुसऱ्या व्यक्तीला दान करू शकतो.
डॉक्टर, काही करा पण माझ्या रियाला एक नवीन आयुष्य द्या.
त्यासाठी तुम्हाला एकच पर्याय, तुम्ही अवयवदान केले पाहिजे.
मला माझी रिया कुठल्याही रूपात चालेल डॉक्टर.
चालतंय, तुम्ही त्यासाठी ऑनलाईन सुद्धा अर्ज करू शकता. तुम्ही हा फॉर्म भरून घ्या.
सीन 4. रामभाऊ यांना दारू पिण्याची खूप वाईट सवय लागली आहे. त्यामुळे ते रोजच घरी दारू पिऊन येतात आणि शांतीशी भांडण करतात.
शांती, मी आलो बरं का? तुझ्या जेवायला देणार हा, भूक लागली भूक.
आले का दारू? काय लावलंय रोजची कटकट? क्या?
काय बनवलंय? इकडे मालक परेशान करतो, इकडे तू जेवण देत नाही. चल राहू दे. काय रे, बढिया है बढिया. चल राहू दे. चल 20 रुपये दे ना पटकन. अरे काय, मला नाही माहिती ते दुकान 10 रुपयाची.